किणी टोलनाक्यावर 36 लाखांचा गुटखा पकडला. वडगाव पोलिसांची कारवाई, कंटेनरसह गुटखा जप्त. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर कर्नाटकहून पुण्याच्या दिशेने निघालेला कंटेनर आयशर ट्रक वडगाव पोलिसांनी अडवून त्यातील गुटखा 36 लाखांचा मुद्देमाल व कंटेनर असा मिळून 56 लाखांचा मुद्देमाल वडगाव पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी फतरू मशायक पटेल, वय वर्ष 49, राहणार महमदनगर, लातूर याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून घेतलेली माहिती अशी, पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरून कर्नाटकहून पुण्याच्या दिशेने कंटेनर वडगाव पोलिसांनी अडवून तपासणी केली असता त्यातील 36 लाखांचा गुटखा व कंटेनर असा 56 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या कंटेनरमध्ये शुद्ध प्लस सिल्वर पान मसाला, एस सिल्वर, शुद्ध प्लस पान मसाला, नवी च्युइंगम तंबाखू असा 36,36,000 किमतीचा गुटखा व 20 लाख किमतीचा कंटेनर असा 56,36,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदेय कायद्याअंतर्गत कलमाखाली फतरू मशायक पटेल, वय वर्ष 49, राहणार महमदनगर, लातूर याच्यावर वडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, DYSP Rohini Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, PSI Khalil Inamdar, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे आबासाहेब गुंदनके, पोलीस हवालदार Swami, police constable Anil Ashtekar, police constable Mahesh Gaikwad यांच्या पथकाने केली.
मग गाडी अशी आत दाबून मग सगळे एक.